आज दुपारी लोणावळा खंडाळा घाटातील मंकी हिल पॉइंट परिसरात रेल्वे प्रवासात अनपेक्षित खळबळ उडाली. मालवाहतूक करणाऱ्या एका मालगाडीचे डबे अचानक रुळावरून घसरले आणि त्यामुळे मुंबई पुणे मार्गावरील लांब पल्ल्याची वाहतूक अक्षरशः ठप्प झाली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी प्रवाशांची मात्र मोठी दमछाक झाली. दुपारी दीडच्या सुमारास ही घटना घडली आणि त्याचा परिणाम लगेचच जाणवायला लागला. हडपसर जोधपूर एक्सप्रेस कर्जत रेल्वे स्थानकात अडकून पडली. वेळेचे काटेकोर नियोजन करून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे मात्र सगळे गणितच कोलमडले. अनेकांनी कंटाळून ट्रेनमधून खाली उतरून पर्यायी वाहनांचा शोध घेतला. घटनेनंतर रेल्वे प्रशासनानं तातडीनं बचाव कार्य सुरू केलं. मंकी हिल पॉईंट जवळील मालगाडीचे डबे परत रुळावर आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत रूळ साफ करून वाहतूक पूर्ववत करण्याचे काम सुरू होते. या घटनेमुळे केवळ मुंबईहून पुण्याकडे जाणाऱ्या नव्हे तर पुणेहून मुंबईकडे जाणाऱ्या एक्सप्रेस गाड्यांवरही परिणाम झालाय. काही गाड्या वेळापत्रकाच्या तुलनेत उशिरानं धावत होत्या. रेल्वे प्रशासनाकडून प्रवाशांना सल्ला देण्यात आलाय की प्रवासापूर्वी रेल्वेची अधिकृत माहिती तपासावी आणि शक्य असल्यास पर्यायी मार्गांचाच विचार करावा. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.